सगळ्यांना नमस्कार. महात्मा फुले कृषी विद्यापीठातील सर्व वरिष्ठ अधिकारी, शास्त्रज्ञ, प्राध्यापक, सर्व कर्मचारी, विद्यार्थी, NCCचे कॅडेट्स व या पंचक्रोशीतील जमलेले सर्व सन्माननीय नागरिक, सर्वप्रथम मी भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. संविधान लागू होऊन 74 वर्ष पूर्ण झाली आणि आपण हा 75वा प्रजासत्ताक दिन संपूर्ण भारतवर्षामध्ये खूप उत्साहानं, आनंदानं आपण साजरा करत आहोत. आणि ह्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं माझ्याकडून आपल्याला भरपूर शुभेच्छा. आपणा सर्वांना माहिती आहे की 15 ऑगस्ट 1947 साली आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाच्या संसदेनं 26 नोव्हेंबर 1949 साली संविधान स्वीकारलं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे संविधान लिहिण्याच्या अध्यक्ष होते आणि जवळजवळ 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस निरंतर दिवस रात्र कष्ट करून संपूर्ण जगातील जे संविधान आहे त्याचा अभ्यास करून आणि जिथं जिथं जे जे चांगलं आहे आणि आपल्या भारतासाठी लागणारं जे जे काय आहे की जेणेकरून भारताचं जे स्वातंत्र्य आहे अनादिकालापर्यंत टिकून राहील याच्यासाठी त्यांनी हे संविधान लिहिलं.
त्या संविधान नंतर आपणास माहिती आहे की 26 जानेवारी 1950 साली हे खऱ्या रूपानं अंमलात आलं आणि भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकतांत्रिक गणराज्य म्हणून उदयास आलं. आणि हे जे स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपणा सर्वांना माहिती आहे की जवळजवळ हजारोच्या देशभक्तांच्या बलिदानानं हे आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. रावी नदीच्या काठी लाहोरच्या शहरी जे इंडियन नॅशनल काँग्रेसचं जे अधिवेशन झालं तिथं पूर्ण स्वराज्याची घोषणा केली गेली आणि खऱ्या अर्थानं आपल्याला हे स्वराज्य मिळालं. आपणा सर्वांना माहिती आहे की जे म्हणून हे जे बलिदानानं जे मिळालेलं स्वराज्य आहे त्या सर्व देशभक्तांच्या प्रती आपण सर्व संवेदनशील आहोत आणि त्यांच्याच या बलिदानानं आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळालं. म्हणून कवी प्रदीप जे आहेत हिंदीतले एक खूप मोठे कवी होऊन गेले आणि त्यांनी एक गाणं लिहिलं आणि ज्या गाण्याला लता मंगेशकर यांनी गाणं म्हटलं. कारण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा स्वातंत्र्य मिळण्यासाठी जेवढं कष्ट ह्या आपल्या सर्व देशभक्तांनी घेतलं त्याप्रमाणे देश स्वतंत्र झाल्यानंतरही भारतावरती बरेचसे आक्रमणं झाली. पाकिस्तानचं आक्रमण असेल, चीनचं आक्रमण असेल, अशी बरीच आक्रमण झाली. आणि ज्यावेळी चीनचं युद्ध झालं त्यावेळी कवी प्रदीपनी जे कविता लिहिलेली होती, गाणं लिहिलेलं होतं आणि ते गाणं आपल्याला माहिती आहे की ये मेरे वतन के लोगो तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है सब हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो जो लौट के घर ना आए, ये मेरे वतन के लोगों जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. आणि म्हणून हे स्वातंत्र्य, हे जे प्रजासत्ताक आहे हे आपल्याला अनादी काळापर्यंत टिकवायचं आहे. मी तुम्हाला आव्हान करतो की सर्वांनी देशाच्या भविष्यासाठी शक्तिशाली बनण्यासाठी योगदान देणं गरजेचं आहे. आता आपण जर पाहिलं तर भारत देशामध्ये या 75 वर्षामध्ये खूप सारी क्षेत्रामध्ये आपण अत्यंत नेत्रदीपक कामगिरी केलेली आहे. कृषीचं क्षेत्र असेल, तंत्रज्ञान असेल, विज्ञान असेल, आरोग्य असेल, दळणवळण असेल, स्पेस असेल, मिलिटरी असेल, ह्याच्यामध्ये आपल्या देशानं एक अत्यंत नेत्रदीपक प्रगती केली आणि प्रत्येक नागरिकानं ह्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे भारतामध्ये कृषी विद्यापीठांनीसुद्धा या देशाच्या प्रगतीमध्ये योगदान दिलेलं आहे. आणि म्हणूनच आज आपण बघतो की अन्नधान्याच्या रूपामध्ये आपण स्वावलंबी आहोत, दुधामध्ये आपण स्वावलंबी आहोत, फळे भाजीपाला असतील त्याच्यामध्ये आपण स्वावलंबी, उच्चांकी उत्पादन आपण गाठलेलं आहे आणि जवळजवळ देशाच्या 144 कोटी जनतेला आपण अन्न हे पुरवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि 2047 म्हणजे देशाची ज्यावेळी 100 वर्ष होतील त्यावेळी ह्या आपल्या देशाची लोकसंख्या ही जवळजवळ 166 कोटी असेल आणि जमीन असेल, जमिनीचं क्षेत्र कमी कमी होत जाईल. अनेक चॅलेंजेस कृषीच्या समोर येतील आणि ह्या सर्व चॅलेंजेसवरती मात करून आपल्याला 166 कोटी जनतेला 2050मध्ये किंवा 2047मध्ये ज्यावेळी आपण 100 वर्ष पूर्ण करू त्यावेळी आपणाला त्यांना अन्नधान्यामध्ये आपण पुरवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपण जर बघितलं तर 2-3 वर्षापासून विद्यापीठामध्ये विद्यापीठ स्थापनेपासून सर्वच क्षेत्रामध्ये विद्यापीठाने प्रगती केली. या 2-3 वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर सर्व स्तरावरती खूप मोठे चॅलेंजेस आलेले आहेत. मॅनपॉवरचं चॅलेंज असेल, कालच आम्ही जे आकडा पाहिला 1 जानेवारी 2024मध्ये आपण 50%पेक्षा वरची व्हॅकन्सी निर्माण झालेली आहे. आत्तापर्यंत 48% होती, आज 51% आपला स्टाफ हा डिफिसिटमध्ये आहे, एवढ्या व्हॅकन्सीज आहेत. आणि हे चॅलेंजेस असताना तरीही विद्यापीठ जे जे काही रिसोर्सेस, लिमिटेड रिसोर्सेस असतील आणि सर्व आपल्या त्याच्यावरती लिमिटेड रिसोर्समध्ये आपण काम करत आहोत. त्याचप्रमाणे प्रत्येक या आपल्या विद्यापीठातला कर्मचारी हा दिवसाच्या 8-9 तासापेक्षा जास्त जवळजवळ 12 तास 16 तास काम आपण करत आहोत. आणि ह्या कामामुळं आपण ह्या ज्या चॅलेंजेसवरती आहेत, कमी, जसं मी सांगितलं जसं कमी रिसोर्सेस असतील, मॅनपॉवर असतील, ह्याच्यामध्ये आपण मात करून एक वेगानं विविध क्षेत्रामध्ये भरारी घेत आहोत. बदलत्या वातावरणामध्ये जुळवून घेणारे पिकांच्या जातीचे वाण असतील, भविष्यातील शेतीसाठी लागणारे डिजिटल तंत्रज्ञान निर्मिती असेल, जे जे लागणारे जसे ड्रोन असेल, सेन्सर असेल, IoT, robotics, mechanisation, ह्याच्यामध्ये आपलं विद्यापीठ मोठ्या वेगानं पुढे जात आहे व भरीव कामगिरी करत आहे.
विद्यापीठामध्ये आपण जर बघितलं तर ह्या 2-3 वर्षामध्ये जॉन डिअरच्या माध्यमातून आपण जवळजवळ 8 ते 9 खूप मोठे फार्म पॉन्ड्स तयार केलेले आहेत आणि जवळजवळ कोट्यावधी लिटरचं पाणी आपण इथं साठवलेलं आहे आणि आपलं विद्यापीठ हे जास्तीत जास्त ओलिताखाली आणण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे कृषी शिक्षण असो, कृषीचं संशोधन असो, विस्तार कार्य असो, यामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. नवीन नवीन उपक्रम आपण प्रत्येक वर्षी आपण राबवतो आहोत. ह्या वर्षी आपण कम्युनिटी रेडिओ सुरू केलेला आहे. सर्व ज्या अचिव्हमेंट्स आहेत मी इथं आज आपणास सांगणार नाही, आपणा सर्वांना ज्ञात आहेत. बऱ्याच वेळा पेपरच्या माध्यमातून, वर्तमानपत्र असतील, डिजिटल मीडिया असेल, सर्व वार्ताहर बंधूंच्या साह्यानं आणि जे आहे त्यांच्या माध्यमातून आपण आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत असो. विद्यार्थी हा विद्यापीठाचा सर्वात मोठा एक केंद्रबिंदू असतो. मागच्या वर्षी आपण जवळजवळ 97 मुलांना MSc PhDच्या मुलांना आपण फॉरेनचा ट्रेनिंग एक एक महिन्याचा आपण केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण फॅकल्टी डेव्हलपमेंटसाठी सुद्धा त्यांना फॉरेनचं एक्सपोजर दिलेलं आहे. आणि आम्हाला हे जाणवलं की ज्यावेळी हे ट्रेनिंग बाहेर करून आल्यानंतर एक विद्यार्थ्यांमध्ये असेल किंवा प्राध्यापकांमध्ये असेल किंवा कर्मचाऱ्यांमध्ये असेल, एक सकारात्मक सोच निर्माण झालेली आहे आणि हे विद्यापीठ आणि विद्यापीठामध्ये अजून चांगलं काम करण्यासाठी त्यांना त्या माध्यमातून ऊर्जा मिळालेली आहे. मी आता जास्त बोलणार नाही, परंतु एवढंच सांगेन, या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं पर्सनल कॅरेक्टर हे असतंच, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं हे नॅशनल कॅरेक्टर असतं आणि या नॅशनल कॅरेक्टर आपल्याला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जपणं गरजेचं आहे. तुम्हाला एक इतिहासातला दाखला माहिती असेल, ज्यावेळी गुजरातमध्ये आपले टेम्पल्स होते, काही एक राजा, मी नाव आता राजा कोणता होता काही सांगणार नाही, राजा होता, त्याच्यामध्ये तो राजा आपलं कर्तव्य करत होता, परंतु त्याचा जे प्रधान होते ते प्रधान नेहमी म्हणायचे की राजा थोडासा आळशी आहे, राजा थोडासा जास्त काम करत नाही. आणि म्हणून त्याला वाटायचं तो यज्ञ वगैरे चांगला करायचा, त्याला वाटायचं की मी चांगला काम करतो, आणि म्हणून त्यांनी त्याला राजा बनायची इच्छा झाली. आणि मग बनत असताना त्यांनी मग गजनीला बोलवलं, आक्रमण कर आणि या राजाला मारून टाक, म्हणजे मी राजा बनेन. आणि अशा पद्धतीनं तो गजनी आला, सगळं लुटलं. ज्यावेळी परकीय आक्रमण झालं त्यावेळी राजा हा स्वतः तलवार घेऊन, राजा हा राजाच असतो, त्याचा क्षत्रिय हा धर्मच असतो, लढाई करणं हे त्याच्या रक्तात असतं. तो तलवार घेऊन बाहेर पडला, युद्ध झालं, त्याच्यामध्ये तो शहीद झाला. मग प्रधानाला वाटलं की आता मी राजा बनेन. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये लूट झाली, अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सर्व मंदिरं लुटली गेली, अत्यंत लोकांच्या हत्या झाल्या. आणि जो प्रधान पूजा पाठ वगैरे जो करायचा त्यालाही त्याच्याही घरी मारहाण झाली, त्याचंही यज्ञ वगैरे सगळं विस्कळून लावलं गेलं. आणि शेवटी त्या प्रधानाची सुद्धा त्या परकीय आक्रमकानं हत्या केली. आता मला सांगायचा अतितार्थ एवढाच आहे की नॅशनल राजा होता, पण त्याच्यामध्ये नॅशनल कॅरेक्टर होतं. त्याला ज्यावेळी लढायचं होतं त्यावेळी त्यानं त्याचं केलं, कर्तव्य पार पाडलं. आणि म्हणून पर्सनल काय गोष्टी कुणामध्ये काय कमी असतील त्याच्याकडे न लक्ष देता एक होलिस्टिक ॲप्रोच घेऊन हा जो पुढं जातो त्याला नॅशनल कॅरेक्टर म्हणतो. नॅशनल कॅरेक्टर आपल्या सगळ्यांमध्ये बिल्ट होणं अत्यंत गरजेचं आहे. उणिवा सगळ्यामध्ये असतात, त्या काही बाजूला ठेवून आपल्याला सगळ्याला एकत्र राहून विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, अधिकारी असतील, ह्या सर्वांना एकत्र करून आपल्याला विद्यापीठाला भविष्याच्या काळामध्ये देशातलं एक नंबरचं विद्यापीठ आपणाला करायचं आहे. सध्या आपणा सगळ्यांना माहिती आहे की महात्मा फुले कृषी विद्यापीठचा जो डंका आहे तो राष्ट्रीय पातळीवरती आहे. बऱ्याच क्षेत्रामध्ये असतील, मी आता नाव घेणार नाही, ज्वारीचं असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, डिजिटल ॲग्रिकल्चर असेल, ड्रोन असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये का देशी गाईचं प्रकल्प असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये हॉर्टिकल्चर असेल, फ्लोरिकल्चर असेल, ह्याच्यामध्ये आपलं विद्यापीठ हे अत्यंत नंबर 1ला जरी नसलं तरी पहिल्या 5-6 विद्यापीठामध्ये आपला एक इम्पॅक्ट नॅशनल लेवलवरती आहे. तोच इम्पॅक्ट आपल्याला पुढं भविष्याच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांच्या सहकार्याने घेऊन जायचं आहे. मी एवढं बोलतो आणि परत एकदा आपणाला या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त भरभरून शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.